खळं आहे खळं. बैल बघा हे बैल. गाय आहे. गाय आहे, गाय. चिंचाचं झाड आहे. मस्त आहे वासरू. दूध काढायचं अजून हे काय सरी आणली दूध काढायला. काय करता रे पोरांनो? लिंबुनीचं झाड. काय करतो समू? समर्थ काय करतो?
पाणी खेळतो.
हा, कशात भरलंय पाणी? झाडू मारते, खाली वाक ना जरा झाडू मारायला.
हे बघ आमचं स्विमिंग पूल माशाचं.
ए, कुठे पाणी टाकलंय त्याच्यात?
हे माशाचं स्विमिंग पूल.
मासा आहे का त्यात?
अरे मासा टाकायचा आहे अजून.
टाकायचं आहे काय? मामाचं घरी आहे हे?
मामाचं.
हा ना, मामाचं घरी आहे ना. गाय.
काय पाणी नको करू.
ते झाडं बिडं मस्त. खळ्यात आलोच आम्ही. मस्त हिरवगार गाय आहे. बाई गोर आहे काय?
कारट.
कारड आहे. दूध देते काय?
नाही, आता नाही देत.
असं आहे काय?